आपल्या खास हे कर हे काम कर असं दोन वर्ष इच्छा नव्हती आला आज काय नमस्कार नमस्कार, नमस्कार। माझं नाव स्नेहा कांबळे आहे मी कामोठे गावात राहते नवी मुंबई मध्ये ह्या फील्ड मध्ये माझे पप्पा चार वर्षापासून आहेत या क्षेत्राशी खूप म्हणजे त्यांचं एक वेगळी अटॅचमेंट झालेली आहे त्यांनी खूप डेमो पण दिलेले आहेत आणि मी स्वतःही पाहिलेलं बट मी याच्यावर ट्रस्ट ठेवत नव्हते की बेवडा आहे तो, तो दारू सॉरी मी अशा वर्डिंग मध्ये होते पण मी बेवडाच म्हणते तो बेवडा आहे तो दारू पिणारच त्याला कितीही तुम्ही दुधा रुपांत ठेवा तो तसाच राहणार पॉसिबिलिटी नाही की तो सुधरेल म्हणून पण काही वेळेस असे म्हणजे खूप वर्ष त्याचा सतरा वर्षाचा असताना त्याला त्या गोष्टीची लागली त्याला तीन अशा सोडवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले खूप नाही नाही ते डॉक्टर पाहिले आम्हाला बाहेरचं सा सांगितलं हे सांगितलं ते सांगितलं सगळ्या गोष्टी ट्राय केल्या इव्हन माझ्या बाप्पांनी सरांशी सुद्धा बोलणं केलं होतं सरांना एवढं पण सांगितलं होतं की त्याला आपल्या व्यसनमुक्ती निवासी मध्ये आणून ठेवायचं आहे पण आम्ही तो प्रयत्न सुद्धा केला ऍम्ब्युलन्स बोलवली सगळं केला त्याला एनएसएसएस पण केलं पण आमचं बॅड लागतो एनएसएसएस झाला नाही सेकंड तो, तो ड्रॉप मध्ये गेला आम्ही घाबरून गेलो कारण का त्याला नशेमध्ये असताना आम्ही एनएसएसएस केलं होतं आणि तो मध्ये तो ड्रॉप मध्ये कसा जातो हे आम्हाला तेव्हा नॉलेज नव्हतं मग तो, तो दुसऱ्या दिवशी संध्याकाळी उठला उठल्यानंतर पप्पांना म्हटलं एक काम करा बाकी काही नाही करायचं तुम्ही तुमचा तो तुम स्प्रे तिकडे ट्राय करता ना तो आपल्या घरात ट्राय करा पप्पांनी घरात स्टार्ट केला फर्स्ट डे आम्हाला त्याचा एवढा रिझल्ट नाही आला बट तो घराच्या बाहेर पण नाही गेला सेकंड डे पुन्हा आम्ही अर्ली मॉर्निंग त्याला उठवलं अंघोळ करायला लावली आणि तो स्प्रे मारला स्प्रे मारल्यानंतर त्याने घरामध्ये असा रिंगाणाव केला होता की विचारू नका घरात टीव्ही फोडली होती भरत भांडणं केली भावणबरो मारामारी केली होती पण आजची कंडिशन त्याची अशी आहे आम्ही उठायच्या आधी तो फ्रेश होऊन घरात कोणी असू दे दादा असू दे मामा असू दे उठा मला पहिले स्प्रे मारा

केसेस त्याने गुन्हा केला नव्हता तो गुन्हेगार नव्हता पण मैत्री त्याला गुन्हेगार बनवलं त्या मैत्रीने काही गोष्टी अशा झाल्या होत्या त्याच्या बर्थडेच्या वेळेस केक कापला होता तर तो केक कटिंग करताना फक्त त्याच्या हातामध्ये तलवार दिली होती त्या फ्रेंड लोकांनी पण तिथल्या काही रहिवाशांनी एक आमचा म्हणजे आमच्या इकडे जाती भेदभाव पण आहे डेंजर पद्धतीने व्हायरल केला होता की तो सोशल मीडियावर पूर्णपणे व्हायरल झाला होता त्या सिच्युएशन मध्ये तो आणखी हायपर झाला होता आणि त्याची लिमिट नव्हती नशेची तो आम्हाला पाटे चार ला घरात दिसायला काही वेळेस माझ्या मोठ्या भावाने त्याला शोधून शोधून सुद्धा आणलेला आहे मग न इलाजाने आम्ही हे सगळे पर्याय केले जेव्हा आपला स्प्रे स्टार्ट केला आम्हाला लगेच तो रिझल्ट नाही आला बट आज तो रिझल्ट एवढा भारी आहे की तो ड्रिंक सुद्धा करत नाही गांजा सुद्धा ओढत नाही सिगरेट सुद्धा काही नाही पण नाही हे त्याचे चारही व्यसन सुटलेले आहे आपल्या फाउंडेशन मध्ये जे काही आहे जे काही आपले प्रोडक्ट आहेत हे क्वशन न करता माणसाने युज केले ना तर त्याचा रिझल्ट मिळेल फक्त तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा जसा माझा विश्वास नव्हता पण ह्या प्रोडक्टने या फाउंडेशनने मला माझ्या घरात विश्वास बसलाय आणि तो मी सर्वांनाही तो विश्वास देणार आहे थँक्यू असताना सरांच्या अकाउंटला पंचूसाहेब पाटोली स्पेशली यांना माहिती पण नाहीत ते सांगायसाठी मुलगी सांगितलं पण आले होते आणि वडिलांना फोन केला आणि असे म्हटले फोनवर की ट्रेनिंग खूप मला आवडते असं तर वडील तिकडे काय म्हणले शुद्धीवर हो <laughs> आहेस असं काय म्हणले <मैं> <laughs> तर हे ह्याच गोष्टीशी फुल निगेटिव्ह होत्या हेना एक आवडतच yes. नव्हतं एका दिवसात अशी कशी तो पॉझिटिव्ह जाईल सगळ्या माहिती दिल्यानंतर आज सकाळी तरी कॅश टाकली आजपासून मॅडम हे काम चालू करतात जोरदार शुभेच्छा